बजरंग सोनवणेवर निकालानंतर संशय व्यक्त. तुला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या पोराला आला का कुणाला? हा, का संशय व्यक्त? का तर बजरंग सोनवणे केजमध्ये फॉर्म भरायला दिसले नाहीत. माझा स्वतःचा मुलगा आहे, माझाच आहे, तिथं उभा होता ना. आता हो येतो, पण म्हणजे ही रॅलीला नाही. ह्याला संशय आला पत्रकाराला. आता ह्याला संशय आलेला कसा आला तीच कळना. अरे माझ्या जीवापाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो. त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेनं मी लोकसभेला जेवढं झटलो होतं त्याच्यापेक्षा 5 पट विधानसभेला झटलो. मलाही सिद्ध होतं, पण त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी. आणि पवार साहेबावर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनी सुद्धा जरा एखाद्याचं बरबाद होईल असं काही करू नका. जरा ठीक आहे, तुम्ही असताल सत्तेच्या बाजूचे, मान्य आहे मला, आज बेधडक आहे सगळं, काही अडचण नाही, पण सगळं सत्य लिहा. आधारस्तंभ आहे लोकसभेच्या चौथा, तुम्ही खरं लिहा आणि खरं असलं तर बिंदास लिहा. काय लिहायचं, जसा माझ्यावर कुठला गुन्हा दाखल करायला पळत होते तशा पद्धतीनं पोलीस स्टेशनला काय काय करीत होते तीच पद्धत अशी करत. मला सर्वांना एक सांगायचं आहे की तुम्ही सर्वजण ताकदीनं आमच्या सोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत आमचा पवार साहेबांचा पक्ष, पवार साहेब आदरणीय संदीप भैया आम्ही आम्हाला कुठे धक्का लावू शकत नाही. तुमची गरज आहे, तुम्ही आमच्या सोबत आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक तर आम्ही जिंकलोच इथली बीडची, पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आपल्याला जिंकायच्यात आणि स्थानिक स्वराज्यासाठी तुम्ही सज्ज राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. भैया तर तुमच्या बरोबर आहेच आहे, पण बजरंग सोनवणे खासदार म्हणून तुमच्या बरोबर सगळ्या ताकदीनं तुमच्या बरोबर. भैयाला तरी जरा कमी अधिक झाली असेल ताकद, तुमच्या बरोबर तर सगळ्या ताकदीनं आहे. काय काळजी करू नका. कार्यकर्ते म्हणतो, कार्यकर्त्याच्या निवडणुकीला पूर्ण ताकदीनं सोबत राहणार असा सर्वांना शब्द आजच्या सभेत देतो. आणि कार्यकर्त्याच्या निवडणुकासाठी आम्ही पळून जाणार नाही. ग्रामपंचायतला पळून जात नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, नगरपंचायत नाही. कार्यकर्ता हीच आमची खरी ताकद आहे. पुढच्या निवडणुका, पुढची लोकसभा दिसती मला आज, इथं ही निवडणूक आहे, त्याच्यामुळे पुढच्या लोकसभेत जायचंय आणखी, त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. तुमच्या सर्वांची ताकद आहे. पुन्हा एकदा जास्त काही लांब बोलणार नाही, मी एकच सांगणार आहे, भैया बीडचा गड तुम्ही जिंकून बीडची राष्ट्रवादीची ताकद मुंबईमध्ये तुमच्या या सर्वांच्या आशीर्वादावर भैयाने दाखवली. त्याच्यामुळे तुमच्या चरणी पाहिलं परत एकदा शेवट नतमस्तक होतो आणि भैया तुम्हाला एवढ्या खूप खूप शुभेच्छा देतो. काय कोण जाणे मला माहित नाही, कोण किती दिवस टिकल माहित नाही, पण पुढचा येणारा वेळ आपलाच असेल असा शब्द तुम्हाला देतो.
पहिला
जिम्मेदारीने बोलतो, पुढची येणारी वेळ आमचीच असणार. खूप खूप.